सोमाजी बांगर, गाव कुडे बुद्रुक. विंडवर्ल्ड कंपनीमध्ये अंतर्गत स्टार सिक्युरिटी.
कुठली कंपनी?
विंडवर्ल्ड पवनचक्की.
हं.
इनरकॉनचं नाव विंडवर्ल्ड झालं आहे.
हं.
पवनचक्कीच्या अंतर्गत गेले पंधरा वर्ष काम करतोय मी. कुडे बुद्रुक गावचा सरपंच पण आहे.
हं.
तर त्या सरांनी आम्हाला आत्तापर्यंत पेमेंट वाढवल वाढवल, आत्तापर्यंत पेमेंट आम्हाला समाधानी असं पेमेंट दिलं नाही आहे आत्तापर्यंत पंधरा वर्षापूर्वी.
कोण वाढवण कोण म्हटलं होतं?
आज अं, साहेब, कंपनीचे साहेब जे आहेत ना, ते पेमेंट वाढतो बोलले. आत्तापर्यंत आम्हाला समाधानकारक पेमेंट वाढलंच नाही.
हं.
प्रत्येक वेळेस जर काम बंद केलं तर शासकीय यंत्रणेचा आम्हाला त्रास बसायचा. पोलीसवाले यायचे, दम द्यायचे. त्याच्यानंतर आमचा पर्याय काढायचे, मिटिंग करायची, पेमेंट वाढवतो, पेमेंट वाढवतो, पण अद्याप काय पेमेंट वाढलं नाही. मग आम्ही वैतागल्याच्या नंतर आता परत काम बंद केलं चार दिवसापूर्वी. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मिटिंगला या. आमदार साहेब.
काम कुठे चालू आहे आता?
काम आता पवनचक्की, कुडे बुद्रुक, वांद्रा, वेल्लावळे, खेड तालुक्यात, खेड तालुक्यात सगळे खेड तालुक्यात गोरगरीब तरुण आहेत आपले.
हां, कुठे बरोबर. तुम्ही खेड तालुक्यातच काम करता? सगळे खेड तालुक्यामधलेच आहेत? हं.
जवळजवळ चौऱ्याहत्तर मुले आहेत आपले कामाला, बहात्तर मुलं.
वरच्या पश्चिम पट्ट्यातले आहेत का सगळे?
पश्चिम पाड्यातले सगळे.
बरोबर.
आदिवासी आदिवासी भागातले मुले सगळे.
जंगलामध्ये आम्ही काम करतो ना, कुठल्या प्रकारची यांची पॉलिसी नाही का बाबा साप चावला का इच्छा चावला नाही का, तर कुठल्या प्रकारची आमची यांची
हं.
आता मला वैयक्तिक पाच वेळा स्नॅक बाईट झालेला आहे.
पॉलिसी नाही आहे.
पाच वेळा मला आतापर्यंत साप चावला मला वैयक्तिक.
बरं.
बाकीच्या पोरांना पण बऱ्याच वेळा चावले. जर एखादा मेला तर त्याची जबाबदारी तर कंपनी घेतच नाही म्हणायला, पण त्याचा मोबदला पण काय भेटत नाही.
हं.
आमच्यातले दोन माणूस मेले, त्याला आम्ही स्वतः पोरांनी पगारातून पैसे काढून दिले, पण कंपनीने काय दिले.
पगार पगार वेळेत होतं ना?
पगार तीन महिने लेट आहे पगार आमचा.
पण तीन महिन्यांनी तरी होतोय.
तीन महिन्याने होतो पगार.
त्याचं पेमेंट रखडवलेलं नाही.
रखडलं नाही, दर महिन्याला होतो, पण तीन महिने थांबून त्याचं. आणि त्याच्यानंतर आम्हाला स्लिप पण पेमेंटची भेटत नाही आहे. त्याची पण दखल साहेब म्हणले मी घेतो. त्यानंतर आठ दिवसानंतर त्यांच्यावर मिटिंग लावली पगारवाढीची. ते म्हणले आठ दिवसानंतर आम्ही तुम्हाला पेमेंट वाढवू.
आत्ता आत्ता काय झाले? मीटिंग झाली का तुमची आमदार साहेबांबरोबर?
हो, आत्ता मिटिंग झाली, आमदार साहेबांसोबत मिटिंग झाली. आमचे साहेब होते, मस्के साहेब होते, जाधव साहेब होते. त्यांनी शब्द दिला की आम्ही तीन तारखेपर्यंत तुमचा पेमेंट वाढवून देऊ. वरती वरिष्ठांबरोबर बोलून तुम्हाला पेमेंट वाढवून द्यायची जबाबदारी आमची आहे. त्याच्यानंतर मग नाही दिला तर मग तुम्ही काम तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो योग्य निर्णय लागेल तो करा.
ओके.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये इनरकॉनची कंपनीची आपल्या चालू आहे पवनचक्क्या. त्यामध्ये पश्चिम भागातील आपले अनेक कुटुंबातील युवक मंडळी गेले पंधरा सोळा वर्ष त्या ठिकाणी काम करतात. त्यांच्या पगारामध्ये आणि इतर सगळ्या काही गोष्टीच्या अडीअडचणी त्यांच्या होत्या.
त्यासंबंधी गेले अनेक वर्ष कंपनी प्रशासनाकडं या ठिकाणी वा वेळोवेळी त्यांच्या तक्रारी होत्या, परंतु त्या तक्रारी संदर्भात काल आणि आज दोन दिवस सलग दोन दिवस मिटिंग आयोजित केल्या होत्या. त्यानिमित्तानं कंपनीनं त्यांना विश्वास दिला आहे पगारवाढीचा. आठ दिवसाची मुदत मागितलेली आहे. आठ दिवसात जर पगारवाढ त्यांची झाली नाही तर सर्व कामगार तिथले काम बंद करण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन त्यांना पगारवाढ द्यावी. आपल्या तालुक्यातले सर्व कामगार असल्यामुळं त्यांची बाजू घेऊन कंपनीकडे ती बाजू मांडण्याचा प्रयत्न आज यशस्वीपणे केलेला आहे.
पगाराची मागणी.
कामगारांनी जी पगारवाढीची मागणी केलेली आहे ती रास्त आहे आणि जर ते पगारवाढीमध्ये शब्द दिल्याप्रमाणे कंपनी वागली नाही तर पुढील जो निर्णय कामगार वर्ग घेईल, या तालुक्याचा आमदार या नात्याने मी कामगार वर्गाबरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.